यवतमाळच्या टिपेश्वर येथील अभयारण्यात गळ्यात फास अडकलेल्या अवस्थेतील पीसी वाघिणीला 24 दिवसानंतर ट्रँक्विलाइज करण्यात आले होते. या वाघिणीवर 7 दिवस तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीत उपचार केल्यानंतर पीसी वाघिणीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. यवतमाळच्या टिपेश्वर येथे वाघिणीच्या गळ्यात तारेचा फास अडकलेला होता. ही घटना 1 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. दरम्यान गळ्यात फास अडकून पीसी वाघीण जखमी झाली होती. तेव्हापासून वनविभागाचे या वाघिणीवर लक्ष होते. यासाठी ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे बसविण्यात आले होते. सोबतच रेस्क्यू टीमच्या माध्यमातून वाघिणीवर नजर ठेवली जात होती. दरम्यान अभयारण्यातील पिलखान परिसरात पीसी वाघिणीची शिकार केली होती. शिकार खाण्यासाठी 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास ही वाघीण तेथे पोहोचली असता रेस्क्यू टीमने नेम साधत वाघिणीला ट्रँक्विलाइज केले होते. त्यानंतर या वाघिणीच्या गळ्यातील तार काढून जखमेवर उपचार करण्यात आले. 7 दिवसांच्या उपचारानंतर सोमवारी सायंकाळी या वाघिणीची नैसर्गिक अधिवासात मुक्तता करण्यात आली आहे.